CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
लोकशाहीच्या चौथ्या स्तंभावर अरोली ठाणेदार स्नेहल राउत यांनी शहानिशा न करता एकतर्फी केला गुन्हा नोंद. पत्रकार हा एक टार्गेट तर नाही ना? पत्रकार वार्ताहर बांधवांमध्ये उडाली खळबळ. सीसीटीव्ही चेक करून अरोली ठाणेदाराची मनमानी थांबेल काय? सत्यता दर्शविणे पत्रकार विजय नागेश्वर चिलकुरी यांना पडले महागात. जनतेचे रक्षक की भक्षक, पोलीस प्रशासनावर उठतात प्रश्नचिन्ह. स्नेहल राउत यांची राजकीय लोकांसोबत मोठी साठगाठ. अरोली पोलीस स्टेशनचे ठाणेदार यांना कुणाचाच धाक राहिला नाही. ठाणेदार यांच्या उपस्थितीतच होतो जेसीबीच्या सहाय्याने वाळू उत्खनन. ठाणेदार रायटर राजेंद्र पुडके यांचे वाळू माफियांसोबत संबंध कोणते? पोलीस अधीक्षक नागपूर यांच्या विशेष पथकाने केली होती कार्यवाही. आरोपी अरोली ग्रामपंचायत सदस्य विकास कोठीराम समरीत, नीलकंठ गोमासे, व्हिडिओ फोटो पुरावे उपलब्ध. राजकीय आशीर्वादामुळे, मंत्री महोदयांच्या संगतीमुळे बदलीचा धाक सहाय्यक पोलीस निरीक्षक स्नेहल राउत यांना राहिला नाही. पत्रकार व सर्वसामान्य जनतेचे मोबाईल फोन हिसकावून त्यातली माहिती चेक करतात, काळे कारनामांचे व्हिडिओ डिलीट करतात. इतकी मनमानी कुणाच्या सांगण्यावरून करतात? सत्याची बाजू मांडणारे निर्भीड पत्रकार यांना न्याय मिळेल तरी कुठे? कलम चालवणारे, सत्य दाखवणारे पत्रकार बांधवांची होते पिळवणूक. अशा चालीरीतीवर नागपूर ग्रामीणचे सिंगम पोलीस अधीक्षक श्री हर्ष पोद्दार काय कारवाई करतील की राजकीय नेते यांच्या ताटाखालची मांजर बनतील? दिनांक 4 एप्रिल 2025ला पोलीस स्टेशन अरोली येथे निर्भीड पत्रकार सरपंच रोशनी प्रशांत भुरे आणि त्यांचा पती प्रशांत बाळासाहेब भुरे यांच्या विरोधात तक्रार दाखल करायला जातात, तर त्यांची तक्रार अरोलीचे ठाणेदार स्नेहल राउत यांनी घेतली नाही. जवळपास त्यांना 2 तास बसवून ठेवले. सूत्रांच्या अनुसार ठाणेदार यांचे संबंध राजकीय लोकांसोबत आहेत असे माहिती झाले. त्यामुळे त्यांच्यावर कुणाचाही धाक राहिलेला नाही. त्यांच्यावर आशीर्वाद कोणाचा? निर्भीड पत्रकारावर असे अन्याय होत असतील तर सर्वसामान्य जनतेना किती त्रास सहन करावा लागत असेल? न्यायाच्या प्रतीक्षेत निर्भीड पत्रकाराला न्याय मिळेल तरी कुठे, असा प्रश्न जनसामान्यांना पडला आहे. CT India News करिता पूनम बोरकर, नागपूर.
मेजर, का बरं तक्रार का बरं नाही? मीटिंग चालू आहे मंगळवारची. हो, तो VC नाही, VC सुरू आहे. क्राईम मीटिंग काय लिवलाव केले, सर्व केले, तक्रार घेऊन टाकायला पाहिजे होती. फालतू विषय वाढला साहेब.
काय झालं?
कालच्या कालचं.
काय वाटलं?
हे तक्रार नाही घेतली, तक्रार नाही घेतली.
असं असते बघा, तुम्ही एक घंटा बसले.
2 तास.
तुम्ही साहेबाला बोलायला पाहिजे ना. मी कोणाच्या अंडर काम करतो?
बरोबर.
मी कोणाच्या अंडरमध्ये काम करतो?
साहेब, वरिष्ठ अधिकारी जे म्हणतील तेच.
मला दोष देऊन काही फायदा आहे का?
काय म्हटलं?
मला दोष देऊन फायदा आहे का?
नाही नाही, तुम्हाला तसं तसं नाही हो साहेब, तुम्हाला नाही म्हणत आहो, मला माहीत आहे. तुमच्या आमच्यासमोरच साहेबांनी म्हणलं का हे रिपोर्ट कॅन्सल करा आणि दुसरी लिहून मागा.
तुम्हाला ते लेखी प्रती द्या म्हणे, लेखीमध्ये लिहून द्या जे जे काय द्या.
तुम्हाला असं नाही वाटलं का साहेब का ते कन्फ्यूज करण्याचे एक म्हणजे प्रयत्न?
मोबाईल.
मोबाईल कशाला आहे साहेब?
दाखवा मोबाईल दाखवा.
नाही.
मग साहेबाला विचारा.
ठीक, तुम्हीच घ्या ते तसंच घ्या.
तक्रारदारांना एक प्रत देतेच ना, देता येत असते.
ते काऊन मग त्या का प्रकरण दडपण्याचा प्रयत्न तर चालू नाही ना?
इथं का लिहिलं आहे? हो, तोच आहे.
का म्हणलं?
आपण तक्रार देणाऱ्यांना एक प्रत मिळतो.
नाही, त्या आमदाराचा माणूस आहे म्हणून प्रकरण दडपण्याचा प्रयत्न नाही आहे बा.
तोच आहे तो.
विवरण द्यायचं आहे का?
कुठला हो, कुठला मग?
यांच्या विरुद्ध मला असं असं आले होते, असे असे घरी आले होते, असे असे बोलले, काय तुम्हाला असं वाटतं त्याची तक्रार द्या म्हणून तुम्ही अप्लिकेशन स्वरूपात द्या मला.
हा?
तुम्ही सरपंच विरुद्ध देताय ना, ते द्या मला ते.
तुम्हाला जे जे काही द्या देऊन द्या ना, 10 मिनिटाचं काम आहे.
अशीच देऊन द्या ना आम्हाला चालते ना,
आधी तू 10 मिनिटात लावून घे ना तू. अजून लावून घे तू.
अशीच देऊन द्या. तुमचा विचार काय, अशीच पाहिजे का लेखी देता?
मला कशीही चालते.
मग हे अशीच घ्या, जाऊ द्या, देऊन द्या ना साहेब.
साहेब
नाही पण देऊन द्या ना अशीच, का फरक पडतो?
काय
देऊन द्या ना, शासनाच्या कागद आहे हा.
साहेबाला
कोण आहे मग तो कागदावर लिहून आणून.
लिहून आणून घे ना बरोबर.
नाही, त्याच्यासाठी म्हणजे ही प्रत द्यायची.
मला लिहून नाही द्यायचं आहे म्हणा.
आजी नाही, लेखी साहेब का म्हणते, लेखी स्वरूप द्या म्हणते, जे बी तुम्हाला काय लिहायचं आहे ते म्हणते, बाकी दुसरं काही नाही.
अच्छा अच्छा.
मग लेखित द्यायचे होते, तोंडीमध्ये काय एवढा टाइमपास
काय हरकत आहे?
विचारतो
कर?
अरे तुम्ही म्हणे आता तुम्ही दिले, तुम्ही बसा मग 2 मिनिटात दोन कागद आता देतो मी 2 मिनिटात. बस रप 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 मग दे का दोन कागद अरे ते कशाला का ते माझे ते नको, ते नको, ते
नाही, तेच कागद देऊन द्या ना, सर्वच झालं, प्रिंट काढले, सर्व झाले साहेब. नाही नाही, तेच घ्या, लेखी नाही,
तेच घ्या पाहुली.
ते नको ना का. आता तू काय सांगितलं ते तेच सांगितलं ना हे.
लेखी नाही, लेखी नाही.
नाही, ते द्यावं लागेल ना ड्राफ्टिंगमध्ये लेखी.
अरे कसं आमची ड्राफ्टिंग तुमची ड्राफ्टिंग अलग आहे ना.
लेखी द्यावंच लागेल. हो गुरुजी, लेखी द्यावं लागेल.
याला साहेबाला का बोलवायचं का?
गुरुजी घ्या बरं. ज्यांना लिहिता वाचता येत नाही मग त्यांना प्रत मिळत नाही का?
हो ना, तेच तर घ्या.
नाही, पण तक्रार दिल्यानंतर आपल्याला प्रत मिळतोय ना.
नाही, थांबा थांबा. ज्यांना लिहिता वाचता येत नाही त्यांना प्रत मिळत नाही का?
नाही, तुम्ही घ्या, तुम्हीच घ्या, ते तसंच घ्या.
तक्रारदारांना एक प्रत देते.
मी विजय नागेश्वर शिलपुरी, राहणार अरोली. मी महाराष्ट्र TV 24चा प्रतिनिधी आहे, मौदा तालुका. मी काही ग्रामपंचायतचे कर्मचारी प्रायव्हेट काम करत असताना मी व्हिडिओ घेऊन न्यूज लावली आणि जनहितार्थ माहितीसाठी न्यूज लावली होती. त्याच्यामुळे ते सरपंच आणि त्यांचे मिस्टर माझ्या घरी येऊन मला धमकी देऊन जीवे मारण्याची धमकी दिली. नंतर मी पोलीस स्टेशनला आलो तर त्यांनी आधीच माझ्यावर गुन्हा नोंद केला.
गुन्हा कसल्या प्रकारचा नोंद?
मानहानीच्या.
गुन्हा नोंद केला. नंतर मी धमकीची रिपोर्ट द्यायसाठी आलो. मी वारंवार चकरा मारत आहो आणि माझ्याकडून रिपोर्ट घेतली जात नाही आहे.
रिपोर्ट देताना काय काय घडलं तुमच्यासोबत?
रिपोर्ट देताना थोडा वेळ मीटिंग आहे म्हटलं, थोडा वेळ रिपोर्ट घेतली आणि ही रिपोर्ट नाही चालत, दुसरी रिपोर्ट लिहून द्या असे म्हटलं. आणि टाळाटाळीची उत्तरं, उडवाउडवीची उत्तरं देण्यात आले ठाणेदार साहेबाकडून. मला वाटते याच्यामध्ये राजकीय हस्तक्षेप असावा अशी
तुम्ही हे कशावरून म्हणता का राजकीय हस्तक्षेप असल्या पाहिजे म्हणून?
कारण तो जो प्रशांत भुरे आहे सरपंचाच्या मिस्टर, तो राजकीय पक्षाच्या काम करतो. म्हणून मला असं वाटते की राजकीय पक्षाच्या ह्या सर्व असल्यामुळे प्रकरण दाबण्याचा प्रयत्न अरोली पोलीस करत आहे.
म्हणजे तुम्हाला असं म्हणायचं आहे का का राजनीती पक्षाच्या हितानं आपले ठाणेदार साहेब दुधावरची मलाई खाऊन मुंग गिळून गप्पा आहे असं म्हणणं आहे का तुमचं?
हो हो, असंच म्हणणं आहे माझं.
बरं, तुम्हाला काय वाटते, हे कारवाई झाली नाही तर ठाणेदारावर काय ॲक्शन झाल्या पाहिजे?
मी तर ठाणेदारावर माझं असं मत आहे का पत्रकारावरच जेव्हा गुन्हे दाखल होत आहे तर सामान्य जनतेची केव्हा काय हा प्रश्न जनतेतून निर्माण होत आहे.
बरं, बोला.
आणि इथं पत्रकार, निर्भीड पत्रकार आपली बाजू मांडण्यासाठी आल्यावर त्यांचे मोबाईल हिसकून आपल्या जवळ ठेवण्यात येते आणि त्यांच्यातली काही एव्हिडन्स वगैरे मिटवण्याचा प्रयत्न करण्यात येते. आणि SP साहेब आणि IG साहेबांना माझी एक विनंती आहे की त्यांनी अरोली पोलीस स्टेशनचे CCTV कॅमेरे चेक करून ठाणेदाराला निलंबित करावे.
बरं, तुम्ही जे हे आरोप लावत आहे हे खोटे तर नाही?
खोटे नाही आहे, हे 100% सत्य आहे.
तुमच्याकडे या गोष्टीचा पुरावा आहे का?
पुरावा आहे.